या ना श्रीकांत वहिनी, या. कसं काय आलत्या? तशी चालती मी. म्या म्हणलं, काय करून राहिल्या जे तुम्ही? ते खरंच ते राजूची बायको त्या पोलिसात होती का? असं का? मला विचारायला आली का? कन्फर्म करायला आली का तू? बरं सांग बाई, होती का म्हणजे काका खोटं आहे का? का लहान लहान लेकराची कहाणी आहे काही? अमाय संबंधाच्या बाबतीत चांगलं होतं ना. आता संबंध का दुसरा आहे का? मा शिटूच्या नात्यातच आहे ना ती पोरगी, माहीतच होतं. म्हणूनच तितका पगार होता माय बाई तिले. तिकडे होती ना ती बंबईले. मग लय शिकेल आहे ना बाई राजूची बायको. CIDतल्या मोठ्या मोठ्या साहेबाईचे काल बाय बाई फोन चालू. माय बाई, ज्या नाही त्या साहेबाचा फोन आला दिल्लीहून, दिल्लीहूनच्या कमिशनरचा फोन आला. अजून तर काय सांगू तुम्हाला, सांगा. म्हणजे अजून अजून काय काय सांगता माय बाई? दिल्लीच्या साहेबाचा फोन आला का एवढे शेक चोरीसाठी? एवढे शेक ते आमच्यासाठी. मा भाऊ तर म्हणते, काय म्हणते, एक थेंब पाण्यानं कोणाची दलिंदरी भागली म्हणते. हा, मा भाऊ तर लय राजबिंडा आहे, राजापेक्षा राजा आहे म्हणलं तो. असे तर 12 आणि 13 साड्या तर म्हटलं तर फेकून देते. भिकारायला लागल्या होत्या त्यानं मागून न्या लागत होत्या ना. कोणती वैता दलिंदरीन इजोटीन. आता झिट्या धरून माई भासून साजरी गलीनं वळीन ता समजीन तिले. मा भाऊ लय गरीब आहे, पण माई भासून गरीब नाही. माय बाई, राजूची बायको पोलिसात होती म्हणलं, ते का गरीब आहे काय? वैखा वैखा किती आहेत बाई, ज्या नाही त्या पोलिसाचा आणि ज्या नाही त्या साहेबाचा फोन येऊन राहिला म्हणलं. मग ते म्हणतात आम्ही सबनचे सबन गाडी घेऊन येतो म्हणतात, मोठीच्या मोठी गाडी. मग ते काका का तुम्हाला काका सोपी दिसली काय? लय चुकीचं काम केलं जिनं केलं तिनं. तुम्ही काऊन भेटा? जिनं केलं ते भीन. हो, जिनं केलं ते भीन. हा, आपल्याला कर नाही तर डर कायचा? पोलिसातल्या मोठ्या मोठ्या साहेबाचा फोन आला का? येतातच का सकाळी ती? राजूचे बाबा तर गावा गेले ना. मग राजूचे बाबा थोडी आहेत पोलिसात. राजूच्या बाबाचं काय काम आहे? आता CID वाले माई भासून आणि ते एक ते ट्रेनिंग वाला कुत्र आणि ते चलवा दिन, त्याचा मेळच आहे आता. राजूच्या बाबाचं काय काम आहे? नाही, भाऊ म्हणत जसे पोलिसात रिपोर्ट द्यायचा नाही. म्हणजे भाऊचं जसं म्हणणं झालं, जसं कोणी असेल तर गावातलं असेल कोणी गिनी तसं म्हणत राहतात ना देवकी बाई. त्या सुनवायरीला काय कळते, कालची पोरगी ते. हा, गावातले संबंध असतात. दरोडा थोडी पडला एवढं मोठं पोलिसाची फौज आणले, 12 साड्याची चोरी कोण गावातली नसलेले असेल. नाही, राजूचे बाबा जसे म्हणतात जसं की मिटून टाका, मिटून टाका, मिटून नाही टाकायला पाहिजे देवकी बाई. हो, काऊन तर मा भाऊ लय गरीब आहे ना. मा भाऊ आले वाटते, तो जसा सज्जन आहे, चांगल्या विचाराचा आहे, तसा सारी जनता आहे. पण त्याला का माहीत हरामखोर जनता आहे म्हणून ते मा भावाले नाही कळत ना. माय भासून काही कमी नाही माय बाई. तिले पाहून तर आता मलाच भव लागून राहिला बाई व. मग काय तर माय बाई, तिनं ते स्पेशल कुत्रं बोलावलं, स्पेशल ना ते वास घेती म्हणतात ना. हा, ते तर सोपं, ते साधं खालचं ते त्याच्या वदरलं लावलं तिनं. हे डायरेक्ट लचकाच तोडते, वास नाही घेत. बरोबर नाही हे. साधं कुत्रं डसलं की 14 इंजेक्शन घ्या लागतात माय बाई. येतो माय बाई, येतो माय बाई, लय लय डेंजर कुत्रं अशी नाही. मी तर म्हणतो किती घ्या लागतील आणि किती नाही बाई, सलाईनच घ्या लागेल का काय माहित बाई इंजेक्शनाची. तुम्ही कोण भेटा वहिनी? ज्याला करोना आहे त्याला डर कायचा? तुम्ही कोण घावा जोखील झाल्या माय बाई? हा, हिवाच्या दिवसात बसा. चहा आणू का तुम्हाला करून? नाही नाही, चहा नाही पाहिजे, मी फक्त तशी चालती विचारायले. झालं विचारून? नाही म्हणजे झालं, बसा ना बसा, येतीलच आता एवढ्यात. मी चालली बा घरी. हो हो हो, लगेच मला वेळ आवडणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे माझं कामाची स्पीड काय आहे. आणि हे म्हणजे माझ्या गावात झालेलं आहे, माझ्या घरी झालं आहे स्वतःच्या, त्यामुळे इथं मला अजिबातही कुणाच्या कामाची हलगर्जी लागणार नाही. ते मी एवढे दिवस घरी नव्हती, मी माहेर गेली होती दिवाळीला, म्हणून एवढा लेट झाला. नाही तर त्याच दिवशी चोराचा तपास लागला असता. ते समोरच्याला माहिती नाही त्याने चोरी कुणाच्या घरी केली, हात कुठे टाकला हे त्याला समजलंच नाही. नाही नाही नाही, कन्फर्म आहे, ती बाई आहे हे कन्फर्मच आहे. कारण माझ्या सासूबाईंनी तिला मंगलमेठा पाहिलं ना, म्हणजे ती धावत चालली होती ना त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी बघितलं. त्यामुळे तुम्हाला जास्त तपास करायची गरज नाही आहे, फक्त बायांचा तपास करा. हो हो, साडी घातलेली बाई आहे, हा हो, पांढरे केस होते. हो, माझ्या सासूने मागून बघितलं ना, तुम्हाला भरपूर क्ल्यू दिलेत आम्ही. हो, त्यामुळे मला जास्त वेळ लागला म्हणजे मला आवडणारच नाही, कारण काम माझ्या घरचं आहे, समजलं ना? हो, आणि ते कुत्र्यासोबत असलंच पाहिजे काय? ठीक आहे ठीक आहे, मी वाट पाहते. अरे तुम्ही काकू बसा ना इथे, कशा काय? अ माय योगिता <laughs> का नवाडी भाई का ते सूर्यकांत काकू आहे ना? हा, ते काय त्याच्या संग बोलू बोलू तिच्या संग बोला, सासू आहे ना माय तुझी? अरे हो, लक्षातच नाही आलं. <laughs> ते ते कसं ज्या ड्युटीमध्ये गेली ना मी तर तिथलंच एकदम हे होऊन जाते. काकू तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही काय एवढ्या घाबरल्यासारख्या दिसताय मला. बसा ना, पाणी वगैरे देऊ का काही? नाही सुनबाई, त्या सांगलं नाही मला तू पोलिसात होती म्हणून. नाही, मी पोलिसात नव्हतीच, मग कसं सांगणार? योगिता? नाही, मी पोलिसात नव्हती ना, म्हणजे मी CIDत होती ना, <laughs> असं म्हणत आहे मी. <laughs> पण काकू तुमच्या तोंडाचा रंग काऊन उडाला? मामा मामा नाही, ते रातपासून डोकसं, हो डोकसं दुखत राहिलं. ते पाजुता सासऱ्यानं नाही म्हणलं पोलिसात रिपोर्ट द्यायचं. पोलिसात रिपोर्ट देऊनच नाही राहिली काकू मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझ्या सासरे जे म्हणतात ना तेच ऐकतो मी. मी डायरेक्ट CIDलाच केस देऊन दिली. पोलिसाला रिपोर्ट देऊन काय करणार आहे, काही कामच नाही. आता CID आणि ती बाई पाहत राहतील. आणि हो, त्यांचं ते कुत्रं ते कसं आहे काकू, चोराने जर चोरी कबूल केली ना तर कशाला एवढा तामझाम करावं लागते, कशाला मला एवढे माझे कॉन्टॅक्ट वापरायला लागतील? तुम्हाला माहिती आहे का माझे कॉन्टॅक्ट चांगले नाही चांगले दिल्ली लोक आहेत, सांगले ना त्या बाईले. <laughs> बरं केलं, काम सोपं झालं, परत ते सांगायचं काम नाही. सांगितलं ना तुम्हाला कसं. आता त्या बाईना जर वाटलं तर चोरटीला, त्या चोट्टीला जर वाटलं लपवतू शकतो का, तर नाही, शक्य नाही. तिनं चोरी कबूल केली तर कुत्रा थोडासा चावा कमी घेईल, पप्पी घेईल फक्त, अशी बोचका नाही तोडील.
काकू हा माझ्याजवळ खूप छान राहते ना, याला मी आवडते. <laughs> याला माहिती आहे दीदी आहे, हो ना?
हो, त्याला माहिती आहे निधी दीदी आहे म्हणून आपली दीदी जवळ छान राहा लागते, हे माहिती आहे माझ्या बाळाला.
मी मामाच्या गावाला गेली होती तर तुला माझी आठवण आली होती ना श्यामा, म्हणूनच तुम्ही लवकर आली.
<laughs> पाय तोही हो म्हणते.
<laughs> माझ्यासोबत बोलतो तो, माझा बेस्ट फ्रेंड आहे ना तू, आपण दोघं बेस्ट फ्रेंड. आता ना, आता उन्हाळ्यापर्यंत मी जाणारच नाही मामाच्या गावाला. आपण दोघं जण असंच रोज रोज खेळत जाऊ. ए, माझ्या मांडीवर सुसू करणार नाही ना तू? त्या दिवशी माझा न्यू न्यू ड्रेस तू सुसूने ओला केला होता. मग आता मी तुझ्यासोबत बोलणार नाही, कट्टी घेईल मी.
<laughs> पाहिजे आजही करेल तो. श्यामा, दीदीच्या अंगावर शुशू नाही करायचा.
नाही म्हणतो, बघा बघा काकू, नाही म्हटलं ना त्यांनी.
हो, निधी सारखा निधीचा भाऊ शहाणा नाही म्हणते.
<laughs> बघ बघ, मी शहाणी, तू पण शहाणा, आपण दोघं बहीण भाऊ.
आली वाटते बाई हे गप्पेल. निधी आली का हो मामाच्या घरून?
हो आजी, आली मी.
हो मा बाई, पण दीदी आल्या आल्या लागे दादा दीदीच्या मांडीवर बसला का? आ कोण आला? निधी दीदी आली, गावा गेलती ते. हा, बाबू बी गावा गेलता. <laughs> माझ्यासारखं घे मांडी मारून तशी कशी बसली, पडीन ना तू खाली, नाही तर खाली टाकतेले.
नाही, माझ्या मांडीवरच राहतो म्हणतो तो. हो ना, हो ना काकू? सिटू काकूला विचारा. त्याला ना खाली टाकलं ना तो रडत होता. तो म्हणते निधी दीदीच्या मांडीवरच झोपतो.
हो माय बाई, हो, निधी दीदीच्या मांडीवर झोपा लागते का बाबूले, असं का? हो, <laughs> निधी दीदीच्या मांडीवर पाहिजे. हा पाहिजे आई, हा मी तेवढे कपडे लावतो मशीनमध्ये. कोणते कपडे राहिले माय धुवायचे अजून? ते बेडशीटा काढतो म्हटलं सगळ्या आणि धुवायला टाकते म्हटलं. येत आहे केदाय धुतो मग, 3 वाजले ना, केदाय धुशीन केदाय वायतीन माहिती, राहू दे, सकाळी सकाळून टाकजो, नाही तरी मशीन इथेच टाकतो ना, सकाळी सकाळून टाकजो, राहू दे. आई सकाळी उशीर होते ना मग. काही होत नाही आता, संध्याकाळी कपडे नाही धुऊ माय, 3 वाजता कपडे धुतो ते वायतीन केदाय, मग का ओले कपडे दारात ठेवू नाही माय बाई. सकाळी सकाळून आता मशीनीत धुवायला टाकेलच काय उशीर लागते माय, कोणता बय आहे आता बात तर होते माय, कोणत्या हातानं धुवा लागतात. बरं राहू देऊ का मग? राहू दे आणि चहा ठेव. आलता का बालीचा फोन घेऊन आलता का? काय गेले तर नाही, नाही फोन केला. आणि दिनू मुक्कामी आहे वाटते तिकडे. हो, ते राहतील मुक्कामी, नाही झालं तर चालले येतील, काय माहित आता ते मग जसं झालं तसं. नाही तर चालू म्हणत झालं काम तर, नाही तर थांबू म्हणत. तिचा बापही राहते का मग? हो, मग त्यांना थांबावंच लागेल ना, ते सगळं तिघही सोबतच गेलेत ना ते.
माझे पप्पा पण गेलेत ना गावाला, दिनू काका सोबतच गेलेत ना.
हो हो, <laughs> आई चहा ठेवतो मग आपल्याला. तुम्ही माहिती या गप्पेलचा ठेव, घेतो का बा गप्पे? चहा पितो का? तू तर दूध पेत असशील माय.
हा, तसा मी दूधच पिते बोर्नविटा टाकून, पण असला तर चहा पण पिते. <laughs> थोडासा द्याल मला चहा. आणि मी चहा पिली ना हे माझ्या मम्मीला नका सांगू, माझी मम्मी रागवते. आणि मी मागितला पण नाही बरं का, तुम्ही मला म्हटलं घे, मी मागितला बरं आजी, मी मागितला का चहा? तुम्ही म्हटलं ना घे, तुम्ही आग्रह केला ना मला.
हो माय बाई, हो माय, तुया नाही मागला, म्या लय आग्रह केला तुले. म्या म्हणलं तू माई इन इन सोडून चहा कसा पिऊ मी, म्हणून आग्रहानं तुले पाजला. झालं. <laughs> तू माय काही म्हणत नाही, मा घरी खाल्लं पेल्लं तर. अन म्हणून दे म्हणलं तर माना सांगू दिले ते शांता आजीन दिला म्हणा. <laughs> अहो आई, ते गप्पेलाय <laughs> पाहिजो, मांडीवर गंडन देशील बाबूले, बरोबर पकड. एक तर मांडी मारत नाही, बसते पाय ना कशी.
नाही ना, मी बसते ना बरोबर, मी घेते ना बरोबर श्यामला. काकू, चहा ना थोडा गोड कराल. आणि काकू, थोडी इलायची टाका, इलायचीचा फ्लेवर ना खूप छान येतो. माझी मम्मी ना इलायची पण टाकते आणि अद्रक पण टाकते, तर खूप मस्त चहा बनतो.
असं का? बरं बाई, टाकते ना मग, मी पण टाकते इलायची थोडीशी.
आणि हो, चहाचा मसाला पण टाकला ना तर मसाला चहा पण बनवते माझी मम्मी.
टाक जो अशी टोमा निधीच्या चहात जरसा गरम मसाला टाक. गरम मसाला टाका लागते ना निधी?
आ नाही, गरम मसाला नाही, चहाचा मसाला. आजी, चहाचा मसाला असतो तो.
<laughs> बरं बाई बाई, पाय आजीला माहित नाही, आजीला वाटलं चहात गरम मसाला टाकतात का काय. <laughs> चहाचा मसाला. बरं बाई बरं, आजीला सांगतो त्यातलं, मी चहा ठेवतो. शिकाव आई, नात शिकवते तुम्हाला. ओ my बाई, आता काय गप्पेल नात. सांग बाई, कोणता मसाला टाका लागते? पाय मामा नाताले बरोबर घे माय बाई, देशीन गंडलून त्याले खाली, नाही तर टाक खाली त्याले.
समजलं सगळं?
परफेक्ट.
अय पायजो सुरेश, तू CIDतला आहेस, नाही तर म्हणशील लाईट कॅमेरा ऍक्शन. नाही ना रे दिनू, करतो ना मी बरोबर. मी बोललो, मी कॅमेरामॅन आहो, मी आता CID वाला आहो. काय मंगेश भाऊ, हे कागद काय रद्दी आणली का कुठची? <laughs> अरे काही असिस्टंट आहो ना मी तुम्हाला, मंगेश म्हणशील नाही तर मंगेश सर म्हणत जाय. <laughs> हल्ला मेळ, तुम्ही पाहायचा फक्त, आपलीच पोल नका खोलू. <laughs> अरे राजू, तू आता फक्त ऍक्टिंगच पाहून घे आपली.
बरोबर, आले आले ते.
<clears throat> केव्हा झालं हे सर्व आणि एवढे लेट कसं काय तुम्ही आम्हाला इन्फॉर्म केलं?
कोण आलं व रत्नाबाई? सांग माय, तुम्हाला माहित नाही का? ते CID वाले बलाल ते मासून ना, तेच होते ते. ते तर काही कपडे गिपडे काही ड्रेसत नाहीत. कुत्रे आलो का? कुत्र्याला ड्रेसच नसते. आणि CID वाले असेच येत असतात. ते का पोलिसासारखे कपडे घालून थोडी येतात? वैकू येत नाही तुमच्या बाजूला कोणी CID आहे म्हणून. मग माय सुनीच्या हातले उच्चे माय बाई, दिल्लीहून आले लोक. अच्छे तच्छे नाही ते, डायरेक्ट दिल्लीचे आहेत. मग चला तुम्ही, आपल्याला काय करू लागते मग? चला अंदर. येतो ना, अति घंटा काटा सुरुतला पायात. व्हा ना तुम्ही पुढे, येतो मी. आले काय मॅट समजतं का सूर्यकांते तू? तुला पुढे घातल्याशिवाय मी तर जातच नाही. ते काय झालं होतं सर, मी बाहेर गेली होती, त्यामुळे थोडंसं लेट झालं. हो, आणि जी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली ना, त्यामुळे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायला खूप सोपं जाईल. हो ना, लेडीजच आहे आणि पांढरे केस आहेत त्याचे. हो, आल्या माझ्या सासूबाई. आई, यांना काय विचारायचं आहे तुम्हाला? तुम्ही बघितलंय ना त्या बाईला? हो हो बापा, म्या पाहिलं ना, मा डोळ्यानं पाहिलं ना. मा या डोळ्यानं पाहिलं, मा स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं. अतूनच गेलती ना चलवा द्या बोळ्याची. नैन साड्याचं 12 साड्याचं गट आणलं होतं म्हणलं साहेब, गटच्या गट लांबवलं ना माय कुत्रीनं. रत्ने, एवढे बोलू तरी नको माय, मी अतिच उभी हाव. हे समजा साधू ना मलेच चालू आहे.
हा, म्हटलं मॅडम, तुम्ही थोडं सविस्तर सांगा मला. हा, तुम्ही डिटेलमध्ये माझ्या असिस्टंटला सांगून द्या. या मावशी.
माय, तुम्ही तर शिटूच्या घरचे पाहुणे हा ना जी, तुम्ही कसे मग CIDच्या ह्याच्यात?
नाही नाही बापा, आपण नाही त्याच्यात. ते मला राजूनं फोन केलता म्हणून मी फक्त हा विचारायसाठी आलो, कसं काय झालं. आणि ते योगिता म्हणजे राजूची मिसेस आणि ते CID वाले त्यांचं चालू आहे. बा. मी पाहुणे आपण आज सकाळी आलो मी, मला यातलं काहीच माहिती नव्हतं.
तेच तर म्हणलं म्हटलं बाबा, म्हणलं हे खरंच का CIDतले? मग आता हे काय करतात मग आता येईल कसं माहित होईल? चोरी तर लय 8-10 दिवस झाले आणि त्या साड्या रपाचप्पर झाल्या असतील गावातून, तर मग कसं तपास लावतील?
असं का? म्हणजे गावातून रपाचप्पा झाल्या असतील का त्या साड्या?
नाही म्हणजे झाल्या असतील तर म्हणून राहिली मी. मग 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 कसं कसं ते पोलीस आहे, कुत्रं इथं आहे म्हणतात, ते तर बापा वासानच वैयक्तिक चोर आले.
हो, मग काय तर बा, ते चालू आहे ना त्याचं. मग काय तर ते येऊन राहिलं कुत्रं स्पेशल आहे ते लय, त्याला ते ट्रेनिंग गिनिंग दिलाय ते बा, बेकार काम आहे. मी काय म्हणतो बा काकू, समजा तुम्हाला सांगतो, आपण कसं आहे, केली असेल कोणा चोरी तर कबूल करून टाकावा, नाही तर बाहेर नेली आहेत, बेकार काम आहे ते. कुत्रं म्हणजे लय डेंजर आहे ते, ते का सोपं आहे का? आपल्या गावरान कुत्रासारखं राहते का ते? आणि CID वाले आहेत ना, पोलीस असतं सुचू देत नाहीत काय, रट्टे हाणतात पोलीस. मग बाई असो का माणूस असो, बाई जरी चोरी असली त्याच्याजवळ बाया असतात, मग काय आहे तो पोलिस नसतात काय? आणि हे तर CID वाले आहेत. आणि मेन म्हणजे राजूची बायको CIDत असल्याच्यानं तिच्यानं कसं ते होती ना, काही दिवस काम केलं ना तिने CIDत, त्याच्यानं तिची समन्वयक आहे, ते सोडेन का आता?
ती कंपनीत होती ना कोणत्या?
तुमचा काऊन आवाज खोल खोल चालला? नाही, ते कंपनी ते CID सोडला, मग कंपनीत लागली ते. पण शेवटी ओळखा तर आहेतच ना, बुद्धी तर आहेच ना, शिक्षण तर ते आहेच ना, ते पाहिल्या पाहिल्या ओळखते. तुमचा काऊन असं हे झालं, तब्येत नाही का बरोबर तुमची?
नाही, आता तर तब्येत चांगली आहे जवई बा. जवई बा, मा म्हणणं आहे जसं मला काय आपलं काय घेणं नाही बापा, आपलं काय बापा करू नाही त्याला डर काय. म्हटलं जसं त्या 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 जसं जसं जिनं चोरी केली असेल तिची गोष्ट बरं, आपलं काही घेणं नाही. जसं तिनं जर कबूल गिबूल केलं तर केस आधीच मोडते का मग?
तीर निशाण्यावर लागला योगिता.
लागणारच होता तो, कच्च्या गोळ्या खेळेल ते काकू. हा, ते फक्त नाटक केलं बनणार होते, माहित होतं मला. बरं ठीक आहे, हां सर.
हा हा, म्हटलं मॅडम ते अच्छा अच्छा, ठीक आहे. म्हणजे एक लेडीज होती आणि पांढरे केस होते. अच्छा अच्छा, आणखी काही सांगू शकता तुम्ही? नाही, बस एवढंच लागेल तसं आम्हाला. याच्यावरच आता कसं आम्हाला काही जास्त करायचीच गरज नाही. जे ते आम्ही स्वान पथक बोलवलंय.
कुत्रा बोलावतं ना जी.
आई, ते स्वान पथक, तेच ते, तेच ते.
हा, असं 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 हा. त्या त्या सांड पथकाले म्हणा फक्त पयत लवकर ये जरा सांग. अन कसं मी इथं म्हणतो जाग्यावर जरी चिरफाड केलं चोरी तर काही फरक पडत नाही, हाय की नाही बरं सूर्यकांताबाई? चोराला शिक्षा झालीच पाहिजे. सारे जास्त तर बाई सूर्यकांताबाईची इच्छा होती की चोरीला शिक्षा झालीच पाहिजे. पा बाई, तुमच्या मनसच झालं. मासुनीनं बाई CIDचे लोक बोलावले.
म्हटलं असिस्टंट, केसचं मायना हातात घ्या आणि दुकानाचं पूर्ण हे करून घ्या. Okay sir.
Suryakanta वहिनीला घरात घेव, त्याला तर वाटते बाई हिवच वाजून राहिलं की काय. या वहिनी, डोकं दुखून राहिलं का तुमचा? चहा ठेवतो तुम्हाला. करू द्या त्या लोकांना तपास, आपल्याला काय माय करू नाही त्याला डर कायचा. या अंदर बसू आपण अंदर निवांत. नाही, मी जातो घरी. कसा व माय घरी काय? चला या मा घरी. तुईसाबाई बोलावून राहिल्या ना तुम्हाला, डोळ्यातलं कचरा निघालं का नाही निघालं म्हणतात.